सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
तुझ गौरी कुमरा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, ललित मुकुट शोभतो गळा, शोभतो.
जांबा बी आणतो काय जांबा? लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, सोंड वक्र करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं वल्लभं माधवं गोपिकावल्लभं. आज मस्त पुरणाची पोळी केली, सार केला, भात केला, भजे केले, कुरडई पापड, मस्त खीर. तर बघा मस्त देवाला आपण आता नैवेद्य दाखवून देऊ. चला, आज आपला पुरणाचा स्वयंपाक होता. आता सकाळपासून तेच चालू होतं. तर आपल्याला इकडे डबा द्यायचा आहे आजी बाबांना त्यांना. तर
जाऊ दे, नाही काय म्हणतात त्याला?
कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
क्या वो मेरा लिखा हुआ एपिसोड बनाते हैं? तो सबसे पहले मैंने स्क्रिप्ट लिखने का फॉर्मेट सीख लिया, क्योंकि अगर वो मेरी स्क्रिप्ट देखे तो उन्हें एकदम प्रोफेशनल लगना चाहिए, क्योंकि बचपन से मैं तारक मेहता का मैं नेशनल टीवी पे सिर्फ जेठालाल के लिए। तो कुछ दिन पहले आज मैं तारक मेहता का उल्टा चश्मा के लिए एक एपिसोड लिखने वाला हूँ और देखते हैं क्या वो मेरा लिखा हुआ एपिसोड बनाते हैं।
कितीचा आणला होता दादू मग पाणी? दहाचा का पंधराचा?
तो सबसे पहले मैंने स्क्रिप्ट लिखने का फॉर्मेट
पंधराचा आणलं.
फुल वरून गेलो
सीख लिया, क्योंकि अगर वो मेरा स्क्रिप्ट देखे तो उन्हें एकदम प्रोफेशनल लगना
पंधरा मध्ये
थोडस बाकी होतं फुल.
चाहिए। मैं पोपटलाल की शादी अच्छी तरह से हो जाती तो जरूर मेरा लिखा।
बघा आमच्या गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आमच्या गणप गणपती बाप्पांची स्थापना पण झाली. खूप छान अशी मस्त पूजाविधी झाली आणि आपल्या गणपती बाप्पांचं आगमन झालं ना, खूप आम्हाला छान वाटलं.
उघडस म्हणजे बिनधास्त डायरेक्ट.
तर बघा मस्त तुम्हाला दाखवते मी कसं गणपती बाप्पांची मूर्ती.
शेंडी मस्त लावून कलर दादू.
तर
हो भाऊ, तू चालू नका करत जाऊ, माझ्या गाडीचा प्रॉब्लेम येतो.
तर मग आपल्या गणपती बाप्पांचं
हा.
हे दादूचं बनवलेलं डेकोरेशन. तर तुम्हाला दाखवते मी आता पूर्ण डेकोरेशन कसं करून घेतलेलं आहे. तर सुचतच नव्हतं यावर्षी बी कसं करायचं असं. तर चला अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे. आणि जागा कमी असल्यामुळे जास्त दुसरं पण काही एवढं सुचत नाही, तर आपल्याला जसं आलं ना तसं करून घेतो आपण. आणि खूप छान असं घरात एवढं भारी वाटतंय ना, तुम्हाला काय सांगू, असं वाटतं ना आपण म्हणजे आपले गणपती बाप्पा रोजचे पण जर राहिले ना तरी आपल्याला कंटाळा येणार नाही. एवढं छान वाटतं ना, एवढं प्रसन्न वाटतंय ना, एवढं भारी वाटतंय ना घरामध्ये वातावरण. आणि आम्ही तर येता जाता गणपती बाप्पाजवळच, म्हणजे हॉलमध्ये बसलो की गणपती बाप्पाकडेच बघतोय आणि गणपती बाप्पाविषयी गोष्टी करतोय. किती छान असं म्हणजे घरात सुद्धा वातावरण खूप असं प्रसन्न झालेलं आहे ना. आम्हाला सगळ्यांना खूप छान असा आनंद झालेला आहे. आमचे गणपती बाप्पा आले आमच्या घरी, तर आता दहा दिवस आम्ही त्यांची सेवा करणार खूप छान आणि आमच्या पद्धतीने काहीच कमी पडू देणार नाहीत गणपती बाप्पांना. तर आमच्याकडनं जेवढं झालं तेवढं करू. आपण किती बी केलं तरी थोडंच असतं, पण आपल्या पद्धतीने जेवढं झालं तेवढं करू आपण गणपती बाप्पांचं. तर आपल्या गणपती बाप्पांनी खूप म्हणजे सगळ्यांना आनंदी आनंद केलेला आहे. पाऊस पडला, किती दिवस पाऊस नव्हता, सगळं पाऊस वगैरे. आणि आमच्या घरी तर आमच्या गणपती बाप्पा आले, पायरीत चढले तेवढं एवढा जोरात पाऊस सुरू झाला ना, त्यांना सुद्धा खूप छान असा आनंद झाला. आणि बघा आपल्या गणपती बाप्पांचं डेकोरेशन. तर चला आता रात्र झाली, मस्त जेवण वगैरे झाले. सकाळी पुरणाचं जेवण केलेलं होतं, खापराच्या पोळ्या टाकल्या. तर पूजाविधी काही म्हणजे पूजाविधी सगळं करून मस्त आपला गणपती बाप्पांचं छान असं आपण स्वागत केलेलं आहे. तर चला आता सगळं आवरून घेतलेलं, आता आपल्याला झोपायची तयारी चालू आहे. तर चला आजचा ब्लॉग इथेच थांबवते. कसं वाटलं आमचं गणपती बाप्पा ते कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आपले गणपती बाप्पा तुम्हाला बाय करत आहे. बाय बाय गणपती बाप्पांना.